नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे पाटवड्याचा रस्सा आणि पाटवड्याची वडी करून दाखवणार आहे. तर बघा किती छान मस्त असे झालेले आहे. विदर्भ स्पेशल पाहुणे आले की पाहुण्यांसाठी खास करतात, कारण हे एकदम मटणापेक्षा पण छान म्हणजे याचा रस्सा लागतो ह्याचा आणि खूप स्वादिष्ट आणि चविष्ट लागतो. तर नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी बनवणार आहे विदर्भ स्पेशल पाटवड्याचा रस्सा आणि पाटवडी बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं बघा साहित्य, मी एक कप बेसन घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट घेतले, लसूण घेतले फोडणीसाठी, इथं कराळ्याचं कूट घेतले एक छोटा चमचा, तीळ घेतले एक चमचा, इथं कांदा घेतला मी एक चिरून, टोमॅटो घेतले अर्धा चिरून घेतलेला आहे, फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे, हिंग, जिरे, लाल तिखट घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, धने पावडर घेतले, कांदा लसूण चटणी घेतलेली आहे थोडी, एक एक चम छोटे दोन चमचे घेतलेले आहे, इथं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेलं आहे. आपण आता पाटवडी करून घेऊया आधी पहिल्यांदा. इथे बघा मी ह्या कपनं घेतलेला आहे, मी बेसन घेतलेलं आहे. तर तर ह्या कपानंच आपल्याला कपभर पाणी घ्यायचं आहे, बरोबर मोजून पाणी घ्यायचं आहे. एक एक कपाला एक कप बेसन घ्यायचं आहे. तर आता आपण पाटोडी करून घेऊया. इथे बघा मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. याच्यात आपण तीन चार चमचे तेल टाकून घेऊया. आपलं बघा गरम झाला आहे झालेला आहे. आपण हिंग टाकूया आणि याच्यामध्ये जिरं टाकूया फोडणीमध्ये, आणि मी लसूण टाकणार आहे बघा भरपूर असं लसूण आपण चांगला एकदम खरपूस भाजून घेऊया. कोणी कोणी याच्यामध्ये कांदा पण टाकतात, तर मी कांदा टाकणार नाही, मी लसूण टाकलेला आहे. बघा आपलं लसूण पण चांगला परतलेला आहे बघा. याच्यात थोडीशी हळद हळद टाकूया, चवीनुसार मीठ, थोडीशी धना पावडर टाकूया. आणि आपण इथं लाल तिखट घेतलेलं आहे ना, हे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. इथं मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा पण टाकू शकताय. इथं मी एक कप पाणी घेतलेलं आहे बेसनला, ते एक कप पाणी टाकून घेणार आहे आणि याला चांगली उकळी फुटू द्यायची. इथे बघा चांगले आपले उकळी आले आले आहे. आपण आता याच्यात कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया. आणि हे बेसन आहे ना, आपण विस्करच्या साहाय्याने बघा आपण पेरून घेऊया ह्याच्यामध्ये. अजिबात गुटळ्या होऊ द्यायचं नाही एकदम, आणि गुटळे झाली तर वाफेवर ते शिजून पण निघतात छान. बघा बरोबर याची कन्सिस्टन्सी झालेली आहे व्यवस्थित आहे. आपण आता चमच्याच्या साहाय्याने आपण उलटण्याच्या साहाय्याने आपण आता हे गुटळ्या मोडून घेऊया.
इथे बघा आपले सगळ्या गुठळ्या म्हणजे तोडून झालेल्या आहेत. आपण आता याला एक दोन तीन मिनटं चांगलं त्याची उकड काढून घ्यायची चांगली वाफ निघेपर्यंत. म्हणजे बेसनमध्ये एखादी गुठळी जर राहिलेले असले तर शिजून निघते. आपण आता याला एक पाच मिनटं ठेवूया. इथे बघा आपलं चांगलं बेसन शिजलेलं आहे बघा, चांगली वाफ पण निघालेलं आहे दणदणीत एकदम. तर आपण आता गॅस बंद करूया बघा, हे पण चांगलं शिजलेलं आहे बघा. गॅस बंद केलेला आहे मी. आपण आता हे थापीवडी थापून घेऊया आपण. इथे बघा मी एक ताट घेतलेला आहे, याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकूया म्हणजे आपली वडी चिकटणार नाही. आणि याला तेल लावून घेऊया असं. आता हे सगळं बेसन आपण या ताटामध्ये काढून घेऊया आणि याला थापून घेऊया. गरम गरम आहे तोपर्यंतच आपण थापून घ्यायचं आहे. एकसारखे असे थापून घ्यायचे आहे बघा. खूप छान असा वास यायला लागलेला आहे वडीचा आपल्या. इथे बघा आपली वडी थापून झालेलं आहे. आपण याच्यावर थोडंसं खोबरं घालूया, सुकं खोबरं, आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि याला परत आपण थापून घ्यायचं आहे म्हणजे त्याला चिटकून बसते. आपण थोडं आता थंड होऊन होऊ देऊया. आता हे आपण बाजूला ठेवूया. आपण आता रश्श्याची तयारी करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवली बघा. आपण आता खोबरं भाजून घेऊया. आपण आता रश्श्याची तयारी करूया. खोबरं भाजून घेऊया. इथे बघा आपलं खोबरं पण भाजलेलं आहे. आपण आता एक प्लेटमध्ये काढून घेऊया. सुक्काच भाजलेलं आहे, तेल घातलेलं नाही मी याच्यात. काढून घेऊया आपण. इथे मी कढई ठेवली आहे परत. आपण आता याच्यात तीळ भाजून घेऊया. चांगलं इथं आपण थोडंसं तेल टाकूया कांदा भाजायला. एक छोटा चमचा तेल टाकलेला आहे. याच्यात आपण आता खरपूस कांदा भाजून घेऊया. वाटण करण्यासाठी आपण आता हे कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे बघा आपला चांगला खरपूस कांदा भाजलेला आहे. इथं आपण टोमॅटो घालूया. याला आपण चांगलं हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. आपण लवकर परतण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूया याच्यामध्ये. इथे बघा आपलं टोमॅटो आणि कांदा पण चांगला परतले. आपण आलं लसूण घेतलं होतं ना, हे पण याच्यात परतून घेऊया.
इथं बघा आपलं आलं लसूण पण परतलेला आहे चांगला. आपण आता हे काढून घेऊया आणि याचं वाटण करून घेऊया. इथं बघा मी कांदा, टोमॅटो, आलं लसूण, तीळ आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. याचं आता वाटण करून घेणार आहे आपल्याला रस्सा करायला पाटवडीचा. मिक्सरमधून वाटून घेणार आहे मी. इथं बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथं मी तीन चार चमचे तेल टाकून घेणार आहे. हे बघा तीन चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता जिरे टाकून घेऊया फोडणीसाठी. इथं हिंग घालूया, कढीपत्ता आणि हे वाटण वाटलेलं आपण ह्याच्यात घालून घेऊ. इथे मी वाटण घालून घेतलेलं आहे. आपण आता हे तिखट टाकूया, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट जसं पाहिजे तसं करू शकताय. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊया. इथे बघा आपलं तेल सुटलेलं आहे. आपण थोडीशी हळद घालूया याच्यात आणि धना पावडर अर्धा चमचा आहे ते घालून घेतलेले आहे. आणि याच्यात मीठ घालायचं, आपण अगोदर पण मीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालणार आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आणि याचा एक मिनिटभर आपण यातलं परतून घेऊया. इथं बघा आपलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला चांगलं. आपण याच्यामध्ये आता हे पाणी मिक्सरमधून हे केलेलं आहे त्याला हे करून ह्याला एक मिनिटभर शिजू द्यायचं आपण. हे बघा इथं आपल्याला चांगले मसाल्याला पण तर्री सुटलेलं आहे. आपण आता हे पाटवड्याची वडी केलेली आहे ना, ते खरवड बघा ते निघाले, त्याच्यात मी पाणी घालून ठेवलेलं होतं, ते पण आपण आता ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या रश्श्याला दाटसरपणा येतो, म्हणून आपण ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं पाणी पाहिजे, दाट पाणी पाहिजे, पातळ पाणी पाहिजे तसं तुम्ही करू शकताय. इथे बघा मी अगोदर एक दीड कप पाणी टाकलं होतं, अजून एक थोडंसं पाणी टाकणार आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायचं, शिजू द्यायचं चांगलं. इथं बघा आपले चांगले रश्श्याला उकळी आलेला आहे. तर आपण थोडंसं कारळाचं कूट टाकून घेऊया. एक अर्धा चमचा मी कारळाचं कूट टाकलेला आहे याच्यामध्ये. कारळाच्या कुटानं छान खूप चविष्ट लागते रस्सा. त्याला आता बारीक गॅसवरती आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा आपला पाटवडीचा रस्सा शिजलेला आहे. आपण आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघा एकदम छान मस्त असं झालेला आहे रस्सा. आपण आता गॅस बंद करूया आणि सर्व करूया. इथे बघा आपण हे पाटवड्याच्या वड्या थापलेल्या होत्या, ते आता आपण कट करून घेऊया. बघा तुम्हाला चौकोनी पाहिजे चौकोनी करा, कापणीच्या आकाराचे पण करू शकताय. मी आता इथं बघा कापणीच्या आकाराचे करून घेणार आहे.
बघा इथं छान अशा निघलेल्या आहेत बघा आपल्या वड्या. आपण आता सर्व करून घेऊया. इथं माझा पाटवडीचा रस्सा आणि पाटवडी करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. इथं मी तुम्हाला खाऊन पण दाखवते बघा. तुम्ही चपातीसोबत हा रस्सा भातासोबत चपातीसोबत पण खाऊ शकताय, भाकरी पण, भाकरी खूप छान लागते. तर बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते. आणि हे वड्या आहेत ना, मी रश्श्यामध्ये टाकलेले नाही. तुम्ही ज्यावेळी खायचं आहे ना त्यावेळी असं ह्याच्यामध्ये टाकून खाऊ शकताय बघा. खूप छान असं मस्त लागते. असं टाकून ठेवलं की एकदम मऊ पडते, त्यामुळं आपण जेव्हा पाहिजे तेव्हाच आपण टाकून खायला घ्यायचं आहे. बघा खाऊन पण दाखवते. हो, खूप छान स्वादिष्ट एकदम झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा.